गणेश कोकणे यांच्या अभिष्ट चिंतनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले राज्याचे सहकार मंत्री आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील, त्याचप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रभर ज्यांची ख्याती आहे, एक दानशूर व्यक्तिमत्व ते नानजीभाई ठक्कर ठाणेवाला, त्याचप्रमाणे हबप नाणेकर महाराज, त्याचप्रमाणे आमचे येवले महाराज आणि सर्व सन्माननीय बंधू आणि भगिनी, गणेशबद्दल काय बोलायचं? आपल्या तालुक्यामध्ये असे काही हिरे आहेत की जे स्वकर्तृत्वावर उभे राहिले, वेगवेगळ्या व्यवसायामध्ये पदार्पण करून नाव कमवलं, आपलं स्थान पक्क केलं. गणेशनं मुंबईमध्ये कॉस्मेटिक व्यवसायामध्ये सुरुवात केली, चांगलं नाव कमवलं आणि या सगळ्या परिसराला अभिमान वाटावं असं रिसॉर्ट, स्क्वेरल रिसॉर्ट, की जे आज मुंबई आणि पुण्यातल्या पर्यटकांमध्ये प्रसिद्ध आहे. प्रत्येक पर्यटक जो म्हणजे परदेशातून सुद्धा येणारी लोक माझ्या घरावरून जातात. त्यामुळे मला माहिती आहे, बरीचशी लोक सांगतात की चांगलं रिसॉर्ट आहे, त्याची चांगली प्रसिद्धी झालेली आहे, चांगली सर्व्हिस आहे, चांगला व्यवसाय उभा केलेला आहे. अशाच प्रकारचे व्यवसाय गणेशच्या माध्यमातून उभं राहो. गणेशचा मित्र परिवार खूप चांगला आहे, मोठा परिवार आहे आणि गेले 2 दिवस हा अभिष्ट चिंतनाचा कार्यक्रम आपण सगळेजण पाहतोय, चांगल्या पद्धतीनं संपन्न होत असताना मी आपल्या सगळ्यांच्या वतीने गणेशला या वाढदिवसाच्या निमित्तानं कोटी कोटी शुभेच्छा व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.